आजची सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी. काय आहे आनंदाची बातमी, चला सांगतो. हे बघा, थेट पुन्हा अजून अजून का म्हणत आहे मी, कारण आता नुकतंच तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये सप्टेंबरचा हप्ता जमा झालेला आहे. त्यामुळे लगेच पुन्हा अजून 16वा हप्ता, 16वा हप्ता या चालू महिन्याचा ऑक्टोंबरचा हप्ता आहे. आलं लक्षात? तर ऑक्टोबरचे 1500 रुपये सुरू झाले का, त्याबद्दल अपडेट काय आहे, तारीख काय आहे, याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही सर्वजण उत्सुक आहात. सध्या आपण बघत आहोत ज्या महिन्याचा हप्ता आहे त्या महिन्यात नाही येता पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येत आहे. त्यामुळे असंच काही ऑक्टोबरच्या हप्त्यासोबत पण होणार आहे. जवळपास माझ्या माहितीनुसार तुम्ही ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत वाट बघा, सर्व कळेल तेव्हा. ओके.